अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छव्वीस नोव्हेंबर ही तारीख ऐकली की आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? म्हणजे अनेकांसाठी ही तारीख मुंबईवरच्या त्या दहशतवादी हल्ल्याच्या वेदनादायी आठवणी घेऊन येते आणि ती जखम तर कधी न भरणारी आहे. पण याच तारखेला इतिहासाच्या पानांमध्ये एक असा अध्याय लिहिला गेला होता जो भारताच्या भविष्याची, आपल्या सगळ्यांच्या भविष्याची पायाभरणी करणारा होता. याच दिवशी एकोणीसशे एकोणपन्नास साली स्वतंत्र भारताने आपलं संविधान स्वीकारलं होतं.
अगदी. आणि म्हणूनच आज आपण या दिवसावर सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे फक्त तो एक दिवस म्हणून नाही, तर त्यामागचा विचार काय होता, काय वादविवाद झाले आणि आजच्या काळात त्याचं महत्त्व काय आहे. आपलं ध्येय फक्त माहिती देणं नाहीये, तर संविधानाच्या निर्मितीमागील जे प्रयत्न आहेत, जी मूल्य आहेत, त्यांच्या गहिरेत जाऊन पोचणं आहे.
बरोबर. चला तर मग एका एका अशा प्रश्नापासून सुरुवात करूया जो बहुतेक लोकांना माहीत असतो, पण त्यातली गंमत माहीत नसते. आपल्याला माहिती आहे की सव्वीस नोव्हेंबरला संविधान स्वीकारलं गेलं आणि सव्वीस जानेवारीला ते लागू झालं.
हो.
पण मग या दोन महिन्यांच्या गॅपची गरज काय होती आणि सव्वीस जानेवारी हीच तारीख का निवडली? यामागे काही खास कारण होतं का?
हो, आणि हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण या तारखेच्या निवडीमागे एक मोठा सिम्बॉलिकल म्हणजे प्रतिकात्मक अर्थ आहे. ही काही प्रशासकीय सोयीसाठी निवडलेली तारीख नव्हती. याचं मूळ आहे एकोणीसशे तीस सालच्या काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात.
लाहोर अधिवेशन?
हो, तिथे पंडित जवाहरलाल नेहरूंनी पूर्ण स्वराज्याचा ठराव मांडला होता आणि सव्वीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा ठरवला होता.
अच्छा, म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी आपला प्रतिकात्मक स्वातंत्र्य दिन हा सव्वीस जानेवारी होता.
अगदी तसंच. एकोणीसशे तीस पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत दरवर्षी सव्वीस जानेवारीला देशभरात तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्य दिन साजरा व्हायचा. त्यामुळे लोकांच्या भावना जोडल्या गेल्या होत्या त्या तारखेशी. आणि जेव्हा संविधान तयार झालं तेव्हा त्या ऐतिहासिक दिवसाचं महत्त्व कायम राहावं,
त्यासाठी मुद्दाम ती तारीख निवडली.
बरोबर. त्याच भावनेतून संविधान लागू करण्यासाठी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ही तारीख निवडण्यात आली. त्यामुळे तो दिवस केवळ कायद्याच्या अंमलबजावणीचा नाही, तर एका ऐतिहासिक स्वप्नपूर्तीचा दिवस बनला.
वाह, म्हणजे सव्वीस नोव्हेंबर हा निर्मितीचा कळस होता, तर सव्वीस जानेवारी हा त्या निर्मितीला दिलेल्या एका ऐतिहासिक वचनाचा सन्मान होता. आता या निर्मिती प्रक्रियेवरच बोलूया. दोन वर्ष, अकरा महिने आणि अठरा दिवस.
हो.
आजच्या जगात आपण विचारही करू शकत नाही एवढा वेळ, एवढा संयम.
किती दूरदृष्टी लागली असेल याची कल्पनाच करवत नाही.
तुम्ही संयम आणि चिकाटी हे शब्द वापरलेत ना, ते खूप महत्वाचे आहेत, कारण ही प्रक्रिया अजिबात सोपी नव्हती. आपण संविधान सभेतील सदस्यांचा आकडा पाहतो, सुरुवातीला तीनशे एकोणनव्वद होते, फाळणीनंतर दोनशे नव्याण्णव झाले. पण हे फक्त आकडे नाहीत.
यात संपूर्ण भारत होता.
अगदी. यात संपूर्ण भारताचं प्रतिबिंब होतं. म्हणजे वेगवेगळ्या प्रांतांचे, वेगवेगळ्या भाषांचे, वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक आणि अगदी वेगवेगळ्या सामाजिक पार्श्वभूमीचे लोक एकत्र बसून देशासाठी एक समान संहिता तयार करत होते.
आणि तिथे फक्त एक मत होत असेल असं तर शक्यच नाही. प्रचंड वादविवाद झाले असणार.
प्रचंड. एकूण अकरा सत्रांमध्ये एकशे सहासष्ट दिवस फक्त चर्चा झाली. प्रत्येक शब्दावर, प्रत्येक स्वल्पविरामावर अक्षरशः खल झाला. एक छोटं उदाहरण देते. देशाची राष्ट्रभाषा कोणती असावी यावर इतकी वादळी चर्चा झाली की सभागृहात अनेकदा तणाव निर्माण झाला.
हो, मी वाचलंय याबद्दल.
काहींचा आग्रह हिंदीसाठी होता, तर दक्षिणेकडील सदस्यांचा त्याला तीव्र विरोध होता. शेवटी एक तोडगा काढला. हिंदीला राष्ट्रभाषेचा नाही तर कामकाजाच्या भाषेचा, म्हणजे ऑफिशियल लँग्वेजचा दर्जा दिला आणि इतर प्रादेशिक भाषांनाही सन्मान दिला गेला.
यावरूनच लक्षात येतं की विविधता जपून एकता साधणं किती मोठं आव्हान होतं.
बरोबर.
देशांच्या व्यवस्थांचा संदर्भ दिला जात होता का? म्हणजे अ, अमेरिकेत हे असं आहे तर आपण काय करायला हवं असं काही? कारण आपल्या संविधानावर उसणवारीचा आरोप नेहमी केला जातो. हां, उसणवारीचा आरोप खरं तर वरवर पाहता तो खरा वाटू शकतो, पण तो त्या प्रक्रियेचा अपमान करणारा आहे. कारण आपल्या संविधानकर्त्यांनी कुठलीही गोष्ट जशीच्या तशी उचलूनही नाही.
त्यांनी जगातील जवळपास साठ संविधानांचा अभ्यास केला, पण प्रत्येक गोष्ट भारताच्या मातीला मानवेल का, इथल्या परिस्थितीला पटेल का, या निकषावर घासून पाहिले.
म्हणजे फक्त कॉपी पेस्ट नव्हतं.
अजिबात नाही. आणि गंमत सांगते, आपण संसदीय लोकशाहीची संकल्पना ब्रिटनकडून घेतली, पण ब्रिटनकडे स्वतःचं असं एकही लिखित संविधान नाही.
काय सांगताय? हा तर खूपच इंटरेस्टिंग विरोधाभास आहे. म्हणजे एका अलिखित परंपरेला भारताच्या परिस्थितीनुसार लिखित स्वरूपात बसवण्याचं आव्हान होतं त्यांच्यासमोर.
नेमकं हेच. त्यांनी ब्रिटनकडून संसदीय प्रणाली घेतली, पण ब्रिटनसारखी वंश परंपरागत राजशाही नाकारली आणि आयर्लंडच्या धर्तीवर निर्वाचित राष्ट्रपतीपद स्वीकारलं. त्यांनी अमेरिकेकडून मूलभूत हक्क घेतले, पण त्याचवेळी आयर्लंडकडून राज्याची मार्गदर्शक तत्व घेऊन सरकारला सामाजिक कल्याणाची जबाबदारीही दिली.
आणि कॅनडाकडून?
कॅनडाकडून त्यांनी मजबूत केंद्र असलेली संघराज्य व्यवस्था घेतली, कारण भारताची एकता टिकवण्यासाठी त्यांना ते गरजेचं वाटत होतं. त्यामुळे ही उसनवारी नव्हती.
तर हे एक मंथन होतं.
अगदी. हे जागतिक ज्ञानाच्या मंथनातून निघालेलं भारतीय नवनीत होतं.
वाह! जागतिक ज्ञानाच्या मंथनातून निघालेलं भारतीय नवनीत.
काय सुंदर वाक्य आहे. आता या नवनीताच्या साराकडे येऊया. संविधानाची प्रस्तावना, प्रिॲम्बल. असं म्हणतात की जर संपूर्ण संविधान हरवलं आणि फक्त प्रस्तावना शिल्लक राहिली तरी भारत देश कसा असेल हे पुन्हा उभं करता येईल.
अगदी खरंय. कारण प्रस्तावना ही फक्त एक ओळख नाहीये, ती संविधानाची जन्मकुंडली आहे. ती भारताचं स्वरूप, ध्येय आणि तत्वज्ञान एका पानावर मांडते. आणि तिची सुरुवात आम्ही भारताचे लोक हे शब्दच सगळं काही सांगतात.
की अंतिम अधिकार लोकांच्या हातात आहे.
बरोबर.
आणि त्यात जे पाच शब्द आहेत, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, हे तर आपल्या देशाच्या ओळखीचे आधारस्तंभ आहेत.
हो, पण इथे एक महत्वाची आणि थोडी वादग्रस्त गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
कोणती?
यातील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द मूळ एकोणीसशे एकोणपन्नासच्या प्रस्तावनेत नव्हते.
हो, बरोबर. ते तर आणीबाणीच्या काळात एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीने टाकण्यात आले. यावरून आजही खूप वाद होतात.
होता.
काही टीकाकार म्हणतात की हे बदल मूळ संविधानाच्या भावनेशी सुसंगत नाहीत. याकडे आपण कसं पाहायला हवं?
हा एक अत्यंत नाजूक आणि महत्वाचा विषय आहे. यावर दोन परस्पर विरोधी मतप्रवाह आहेत. एक मतप्रवाह म्हणतो की हे शब्द नंतर टाकले असले तरी त्यामागची भावना संविधानात आधीपासूनच होती.
म्हणजे?
उदाहरणार्थ, धर्मनिरपेक्षता हा शब्द नसला तरी कलम पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये प्रत्येक नागरिकाला धर्मस्वातंत्र्याचा हक्क दिलाच होता. म्हणजे राज्य कोणत्याही एका धर्माला झुकतं माप देणार नाही हे स्पष्ट होतं. त्यामुळे या दुरुस्तीने जे आधीच अस्तित्वात होतं त्याला फक्त नाव दिलं.
अच्छा. आणि दुसरा मतप्रवाह काय म्हणतो?
दुसऱ्या मतप्रवाहाचं म्हणणं आहे की संविधानाच्या मूळ ढाच्यात, विशेषतः आणीबाणीसारख्या काळात बदल करण्याचा अधिकार संसदेला नाही. त्यांच्या मते हे शब्द राजकीय हेतूंनी प्रेरित होऊन टाकले गेले आणि यामुळे प्रस्तावनेचं मूळ स्वरूप बदललं.
म्हणजे आपण इथे कोणती बाजू बरोबर किंवा चूक हे ठरवत नाहीये.
नाही, अजिबात नाही. पण हे समजून घेणं महत्वाचं आहे की आपलं संविधान इतकं जिवंत आहे की सत्तर वर्षांनंतरही त्याच्या प्रत्येक शब्दावर इतकी सखोल चर्चा होऊ शकते.
आणि ही चर्चाच तर लोकशाहीचं लक्षण आहे की नाही?
अगदी.
प्रस्तावना फक्त देशाचं स्वरूप नाही सांगत, तर ती नागरिकांना काही आश्वासनही देते. न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता हे शब्द वाचायला खूप उदात्त वाटतात.
आणि ते केवळ शब्द नाहीत, ती नागरिकांना दिलेली वचनं आहेत. न्याय, तोही केवळ कोर्टातला नाही तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय.
स्वातंत्र्य म्हणजे फक्त फिरण्याचं नाही.
तर विचार, अभिव्यक्ती आणि श्रद्धेचं स्वातंत्र्य.
समानता केवळ कायद्यासमोरची नाही, तर संधी आणि दर्जाची.
आणि सर्वात महत्वाचं, बंधुता, जी व्यक्तीचा सन्मान आणि देशाची एकता जपेल. आपण कधी विचार करतो का की ही मूल्ये आपल्या रोजच्या जीवनाचा भाग बनली आहेत की केवळ पुस्तकी शब्द राहिली आहेत?
हाच हाच तर कळीचा मुद्दा आहे. आणि यामुळेच आजच्या काळात संविधान दिनाचं महत्त्व अधिकच वाढतं.
हा दिवस फक्त शाळा कॉलेजांमध्ये प्रस्तावना वाचण्यापुरता किंवा एक सरकारी कार्यक्रम करण्यापुरता मर्यादित राहिलाय का, की याचं महत्त्व त्याहून खूप जास्त आहे?
याचं महत्त्व प्रचंड आहे, कारण हा दिवस आपल्याला केवळ आपल्या हक्कांची म्हणजे फंडामेंटल राईट्सची आठवण करून देत नाही, बरोबर, तर आपल्या मूलभूत कर्तव्यांची, फंडामेंटल ड्युटीजची सुद्धा आठवण करून देतो.
तर कर्तव्यांची सुद्धा.
हक्क आणि कर्तव्य हे एकाच नाण्याची दोन बाजू आहेत की नाही?
हो, पण आपण नेहमी हक्कांबद्दलच बोलतो.
अगदी. आपण नेहमी हक्कांबद्दल बोलतो, पण देशाप्रती, समाजाप्रती आपली काही कर्तव्य आहेत हे आपण सोयीस्करपणे विसरतो.
म्हणजे संविधान हे फक्त सरकारला नियंत्रित करणारं पुस्तक नाही, तर ते नागरिकांनाही एक दिशा देतं. मला वाटतं डॉक्टर आंबेडकरांनी यालाच सांविधानिक नैतिकता म्हणजे कॉन्स्टिट्यूशनल मॉरॅलिटी म्हटलं होतं.
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवलं आहे.
ही संकल्पना काय आहे नेमकी?
संविधानिक नैतिकता ही संकल्पना कायद्याच्या पलीकडची आहे. तिचा अर्थ असा आहे की केवळ कायद्याच्या अक्षराचं पालन करणं पुरेसं नाही, तर त्या कायद्यामागील भावनेचा आदर करणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, दुसऱ्याच्या मताचा आदर करणं, मग ते आपल्याला कितीही चुकीचं वाटत असलं तरी. हा कोणत्याही कायद्यात लिहिलेला नियम नाहीये.
पण ही सांविधानिक नैतिकता आहे.
अगदी. बंधुभावाची भावना जपणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान न करणं, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणं, हे सगळं त्या नैतिकतेचा भाग आहे.
म्हणजे कायदा मोडला नाही म्हणजे आपण एक चांगले नागरिक आहोत असं समजणं पुरेसं नाहीये. त्या कायद्याच्या भावनेला आपण आपल्या वागणुकीतून जपतो की नाही हे महत्वाचं आहे.
नेमके हेच. संविधान हे केवळ एक कायदेशीर दस्तऐवज नाही, तर ते भारताची ओळख, विकास आणि भविष्य घडवणारी एक नैतिक चौकट आहे. ते आपल्याला सांगतं की विविधता साजरी करत असताना एकता कशी जपावी, मतभेद व्यक्त करताना एकमेकांचा आदर कसा करावा. संविधान दिन म्हणजे त्याच मूल्यांप्रती स्वतःला पुन्हा एकदा वचनबद्ध करण्याचा, स्वतःला आरशात पाहण्याचा दिवस आहे.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की सव्वीस नोव्हेंबर हा केवळ कॅलेंडरमधला एक ऐतिहासिक दिवस नाही आहे. तो आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे, आपल्या स्वातंत्र्याचा आणि सार्वभौमत्वाचा पाया आहे.
बरोबर.
तो त्या हजारो लोकांच्या कठोर परिश्रमाची, त्यांच्या दूरदृष्टीची आणि त्यागाची एक सशक्त आठवण आहे.
आणि हे आपल्याला हेही आठवण करून देतं की देशाची ताकद केवळ कायद्यांच्या जाड पुस्तकांमध्ये नाहीये, तर त्या कायद्यांचा आदर करणाऱ्या आणि त्यांचं रक्षण करणाऱ्या नागरिकांमध्ये आहे.
तर लोकांमध्ये आहे.
संविधान आपल्याला अधिकार देतं, पण त्यासोबत एक मोठी जबाबदारीही देतं आणि ती जबाबदारी म्हणजे संविधानाच्या मूल्यांचं रक्षण करण्याची. ते एक जिवंत दस्तावेज आहे, जे प्रत्येक पिढीसोबत संवाद साधतं आणि प्रत्येक पिढीने त्याला जपायला हवं.
जाता जाता एक विचार सोडून जातो. आपल्या चर्चेत सांविधानिक नैतिकतेचा उल्लेख आला. मग विचार करा, कायदा मोडला नाही म्हणजे आपण संविधानाचं पालन करतोय असं म्हणणं खरंच पुरेसं आहे का?
की कायद्याच्या चौकटीत राहूनही संविधानाच्या मूळ भावनेला, म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता या मूल्यांना धक्का पोचवणारी कृती करणं शक्य आहे? आणि जर असं असेल तर एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी कुठे सुरू होते आणि कुठे संपते?
याचा आपल्याला विचार करावा लागेल. संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. आजचा संविधान दिन चिरायू हो.